करेल तो पुढे जाईल. इथे काही नवीन नाही, जुना नाही, अमुक नाही, जवळचा नाही, लांबचा नाही, असं काहीच विषय नाही आहे. जो कोणी काम करेल आणि जो कोणी रिझल्ट देईल भाजपाला त्याला पुढे ताकद देण्याची भूमिका आमची राहणार आहे. शेवटी पक्ष झाला पाहिजे, ताकदीने उभा राहायला पाहिजे. कारण होती कमी पडत गेलो, मान्य आहे मला. या ग्राउंडवर अनेक वेळा आलो मी, पण तुमची सभा करायचा पहिलाच योग आहे माझा, तुमची सभा करायचा माझा पहिलाच योग आहे. पण मी सांगतो प्रामाणिकपणे, जिथे जिथे मी काम केलं तिथे तिथे प्रामाणिकपणे मी काम केलं आणि तुमच्याकडे सुद्धा भाजपाला ताकद देण्याकरिता मी काम करणार आहे. आगामी काळात तुम्हाला चिंता करायची गरज नाही, बिलकुल चिंता करायची नाही. फक्त मी सांगेन तसं वागा, नाही तर मग मी आलो की आहे गर्दी आणि हार घातले आणि तोरे घातले आणि सगळे शाली घातल्या आणि गेलं की आहे तसंच आहे, तसं नको. आता प्रत्येकाने कामाला लागा, जे जे निवडून येण्यासारखे असतील त्याचा विचार जरूर केला जाईल. नुसते मी नवीन आहे, मी जुना आहे आणि मी अमुक यांचा जवळचा आणि त्याचा हा विषय नाही. लोकांमध्ये काय पाहिजे या लोकांना विषय महत्त्वाचा. लोक शेवटी मतदान लोकांना करायचं आहे, शेवटी मतदान लोकांना करायचं आहे आणि म्हणून लोकांच्या मनामध्ये जे आहे ते आपला निर्णय झाला पाहिजे. आपला निर्णय लोकांच्या मनातला निर्णय आपल्याला ओळखता आला पाहिजे. लोक ज्याच्या मागे आहेत, लोक ज्याला मतदान करू इच्छितात असा उमेदवार दिल्यानंतर यशाचे पाहायची गरज नाही, आपोआप तो माणूस निवडून येतो. कारण लोकांची चॉईस आहे ती, लोकांची चॉईस आहे. आणि म्हणून माझी अपेक्षा आहे की आपण सर्वजण या पद्धतीने विचार करूया आणि लोकांना हवे असलेले उमेदवार आपण येण्याचा प्रयत्न करूया. युती झाली चांगली गोष्ट आहे, नाही झाली तर आपण आपल्या पर-, ताकदीने जे होईल ते होईल, करू आपण. परंतु जिद्दीनं आपण सर्वांनी मिळून काम करायचं आहे, मी लक्षात ठेवा. नुकसान झालं, अतिवृष्टी झाली, सगळं झालं, मला माहिती आहे, सगळं राज्यात झालं, आपल्याही झालं. परंतु आज देवाभाऊंनी सुरुवातीला साडेआठ हजार रुपये दिले प्रति हेक्टरी, तीन हेक्टरपर्यंत. आज पुन्हा दहा हजार रुपयाचा जी आर पुन्हा आज काढलेला आहे. जिल्ह्याला सुद्धा पैसे मोठे मिळाले. आजचे दहा हजार, पहिल्याचे साडेआठ हजार, म्हणजे अठरा हजार प्रत्येक हेक्टरी अशा पद्धतीचा निर्णय आज, आजचा जी आर आजचा तुम्ही बघा, या आठ दिवसात बाकीचे पैसे मिळून जाते, काही प्रॉब्लेम नाही. त्यामुळे लाडक्या बहिणीचे पैसे चालू आहेत की बंद झाले? चालू आहेत ना, मग काही बोलतच नाही, विसरून गेले काय सगळे? हां, म्हणजे तेही पैसे अजून लोक म्हणायचे बघा आता इलेक्शन झालं की सगळे विसरून जातात, विधानसभा झाली, लोकसभा झाली, आता कशाला पैसे मिळतील? तसं घडलंय का? राज्याच्या तिजोरीवर एवढा मोठा भार असताना सुद्धा आज लाडक्या बहिणीचे पैसे चालू आहेत, ॲडव्हान्समध्ये बऱ्याचशा वेळेस चालू आहेत, पैसे बंद नाही केले. दुष्काळ झाला, अतिवृष्टी झाली, नुकसान झालं, पाऊस, तीव्र पाऊस पाऊस झाला, पावसाला सुद्धा बत्तीस हजार कोटी राज्याला दिले आणि केंद्राकडून सुद्धा पाहणीचं पथक आता एक दोन दिवसात येईल, ते सुद्धा काहीतरी वेगळे पैसे देतील. आज आठ, आठ हजार आणि दहा हजार, अठरा हजार रुपये प्रत्येक हेक्टरी अशा प्र-, आजचा आजच जी आर काढलाय, मला आज कधी पेपरला बातम्या काही ठिकाणी आलेल्या आहेत. त्यामुळे जे बोललं त्याप्रमाणे वागणारं सरकार आहे. उगी गप्पा म्हणून वेळ वाढण्याकरता आम्ही आलो नाही. शेवटी तुमच्याकडे परत यायचं ना, आम्हाला खोटं कशाला बोलायचं.
खोटं बोलून वेळ मारायचा नाही आहे. आठ आज आज आहे म्हणजे आठ दिवसात येतील. म्हणजे सरकारने निर्णय जी आर असा पुस्तक तोंडी नाही. आज गव्हर्नमेंटचा जी आर तुम्ही व्हॉट्सअपवर बघा ना, सगळे जी आर आलाच आहे सगळे. आपण स्वतंत्रपणे आपला विचार करत आहोत.